तर बघा काय बातमी आहे. शिक्षक भरतीची तयारी करणाऱ्या उमेदवारांसाठी आनंदाची बातमी आहे. राज्यात कंत्राटी पद्धतीने अठरा हजार एकशे सहा पदासाठी शिक्षक भरती केली जाणार आहे. राज्यात वीसपेक्षा कमी पटसंख्या असलेल्या शाळेत या शिक्षकांची नियुक्ती केली जाणार आहे. संच मान्यतेच्या पंधरा मार्च दोन हजार पं दोन हजार चोवीस रोजीच्या शासन निर्णयाला उच्च न्यायालयाने मान्यता दिली आहे. त्यानंतर आता दहापेक्षा कमी पट असलेल्या शाळेत एक शिक्षक आणि वीसपेक्षा कमी पट पट असलेल्या शाळेत एक नियमित आणि एक कंत्राटी शिक्षक नेमण्यात येणार आहे. कमी विद्यार्थ्यांच्या विद्यार्थी संख्या असलेल्या शाळांमधील अध्यापनाची गुणवत्ता अबाधित ठेवण्यासाठी सरकारने कंत्राटी शिक्षकांची मोठ्या प्रमाणात नियुक्ती करण्याचा निर्णय घेतला आहे. या निर्णयामुळे शिक्षक भरती तयारी करणाऱ्या हजारो उमेदवारांसाठी रोजगारी संधी निर्माण झाली आहे. राज्यात एकूण अठरा हजार एकशे सहा कंत्राटी शिक्षकांची भरती करण्यात येणार आहे असून ही पदे वीसपेक्षा कमी पटसंख्या असलेल्या जिल्हा परिषदेच्या शाळांमध्ये भरण्यात येणार आहे. उच्च न्यायालयाने पंधरा मार्च दोन हजार चोवीस रोजीच्या शासन निर्णयाला मान्यता दिले दिल्यानंतर या भरती प्रक्रियेला औपचारिक मार्ग मोकळा झाला आहे. सरकारच्या नियोजनानुसार दहापेक्षा कमी पटसंख्या असलेल्या शाळेत एक शिक्षक तर वीसपेक्षा कमी पटसंख्या असलेल्या शाळेत एक नियमित आणि एक कंत्राटी शिक्षक अशी नियुक्ती करण्यात येईल. राज्यभरात अशा शाळांचे संख्या लक्षात घेता सुमारे अठरा हजार एकशे सहा शाळांमध्ये नव्या शिक्षकांची नियुक्ती होणार आहे. राज्यात अनेक प्राथमिक आणि माध्यमिक शाळात विद्यार्थ्यांची संख्या वीसपेक्षा कमी असल्याने या भरतीची आवश्यकता निर्माण झाली आहे. याशिवाय माध्यमिक शाळांमध्ये इयत्ता नववी ते दहावीच्या वर्गात विद्यार्थी संख्या वीस वीसपेक्षा कमी असल्यास शिक्षक अतिरिक्त होतील आणि त्यांचे समायोजन करावं लागणार. या समायोजनासाठी पाच डिसेंबरपर्यंत मुदत देण्यात आली असून सुमारे सहाशे चाळीस शाळांमधील तीन हजार शिक्षकावर या प्रक्रियेचा थेट परिणाम होणार आहे. जिल्हा परिषदेच्या ताब्यातील एकूण चौसष्ट हजार शाळांपैकी आठ हजार एकोणनव्वद शाळांची पट शाळांमध्ये पटसंख्या दहापेक्षा कमी आहे, तर वीसपेक्षा कमी पटसंख्ये पटसंख्येच्या शाळांची संख्या अठरा हजार एकशे सहा आहे. त्यामुळे या सर्व शाळांसाठी कंत्राटी शिक्षक भरतीची मोठी मोहीम राबवली जाणार आहे. दरम्यान माध्यमिक शिक्षणातील इयत्ता पाचवी ते आठवीच्या वर्गासाठी कंत्राटी भरती केली जाऊ शकते अशी शक्यता सूत्रांनी दर्शवली आहे. खाजगी अनुदानित शाळांमध्ये नववी दहावीच्या वर्गात विद्यार्थी संख्या कमी असल्यास तेथील शिक्षण समायोजन होणार असलं तरी पाचवी ते आठवीच्या शिक्षकाबाबत अद्याप ठोस धोरण जाहीर झालेले नाही. राज्यातील मोठ्या प्रमाणात होणाऱ्या भरतीमुळे शिक्षण व्यवस्थेला चालना मिळण्यासाठी हजारो उमेदवारांना नवीन संधी उपलब्ध होणार आहे. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओसुद्धा आवडला असेल लाईक करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.